मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये पहिल्या पावसात निसर्ग सौंदर्य फुलून आले आहे. हिरवागार वनराई, पांढऱ्या शुभ्र धुक्याचे चादर पसरले असून हे मनमोहक दृश्य पर्यटकांना आकर्षित करीत आहे. महाबळेश्वर पर्यटन महोत्सव संपल्यानंतर पर्यटनाची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून येत आहे. पहिल्या पावसात निसर्गाचे सौंदर्य अनुभवताना सिलसिला चित्रपटातील गीत ये कहा आ गये हम सहजच ओठावर येत आहे. महाबळेश्वरच्या थंडगार वातावरणात पर्यटनाची वाढती गर्दी सध्या दिसून येत आहे.
अ, महाबळेश्वरमध्ये येऊन मला तर खूप आनंद होतो आहे. सध्या तुम्ही जर बघाल, अ, मुंबई पुणे इथे खूप अ, वातावरण बिघडलेलं आहे आणि त्यामुळे खूप गरमीचा एक वाफा फिरतो आहे मुंबई पुण्यामध्ये. पण मला इथे येऊन एकदम आनंद आणि असं एक थंडगार वातावरण असं वाटतं आहे. मला आतून एकदम खुशी होती आहे की एवढं थंड, आणि तुम्ही मागून माझा आवाज ऐकू शकता, ते वादळाचं वातावरण झालं असं वाटेल. आत्ता पाऊस पडेल का नंतर पाऊस पडेल. मी फक्त थांबलो आहे की जर एक असं एक रा एक पावसाचं एक असं एक हे दिसेल मला तर खूप मजा येईल इथे. धन्यवाद.
हवेशीर आहे, थंडगार आहे आणि खूप छान वाटतंय. आनंदमय वातावरण आहे आणि सर्वांनी येऊन इथे एन्जॉय करावा. चांगली आहे, ही वेळ सोडू नका. <laughs> आलादायक, खूप छान आहे.
तुम्ही पण पाहू शकता वातावरण किती असा स्व स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. मुंबईमध्ये काम करत असताना एकदम प्रचंड गरमीमध्ये आम्ही काम करत असतो, पण इथं एक थंड हवेचं ठिकाण म्हणून महाबळेश्वर अ, ची ओळख आहे. इथं आल्यानंतर खूप चांगलं वाटतंय आणि हे आता थोड्या वेळातच पाऊस पडेल. तुम्ही पाहू शकता अ, तिथून एकदम धुकं येत आहे, म्हणून असे अ, धुकं येत आहे. किती सुंदर वातावरण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आम्हाला खूप चांगलं वाटतंय. कोणतं गाणं? अरिजित सिंगचेच सगळे गाणे आठवतात.
खूप छान, खूप छान असं वेदर. मुंबई पुणे जनरली लोक येतात ट्रॅव्हल करण्यासाठी आपल्या इकडे. तर ऑफकोर्स, आणि आता पाऊस पण पडतोच आहे, बघताय तुम्ही. तर मस्त वेदर आहे आणि आय टुरिस्टसाठी I think एक नंबर वेदर आहे. असं बोलतोय. मला माहीत नाही एवढे किती लोकांनी तो मूवी बघितला असेल, मुंबई पुणे मुंबई. त्याच्यामधलं कधी तू एक गाणं आहे, त्याची एकदम आठवण आली.
कोणतं गाणं आहे ते?
कधी तू रिमझिम झरणारी बरसात आणि आलाच पाऊस.
महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वर थंडगार हवेचं वातावरण आत्ता पाहिल्यानंतर पूर्णतः या ठिकाणी हा स्वर्ग सहवासाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. एकंदरीतच पहिला पाऊस महाबळेश्वरमध्ये पडत आहे आणि पहिल्या पावसाचं आपण वातावरण पाहू शकतो. पूर्णतः पांढऱ्या शुभ्र धुक्यांनी हे संपूर्ण स्वर्ग सहवास देणारा हिरवा समुद्रच जणू समोर उभा राहिलेला आहे. या हिरव्या गार अशा घनदाट या ठिकाणी जंगलावर पांढरं शुभ्र धुकं असं आच्छादलेलं आपण पाहतोय आणि या सगळ्या आच्छादलेल्या या संपूर्ण वातावरणाकडे पाहिल्यानंतर सिलसिला चित्रपटामधील ते गाणं अगदी ओठावर येतं, ये कहा आ गए हम यूं ही साथ साथ चलते. या गाण्याची अनुभूती या परिसरामध्ये आल्यानंतर नक्कीच होते. महाबळेश्वरचा सध्या उन्हाळी हंगाम मधल्या टप्प्यात पोहोचलेला आहे. पंधरा मे पासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे पूर्ण महाबळेश्वर पर्यटन महोत्सव झाल्यानंतर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी महाबळेश्वरमध्ये झालेली आहे. मात्र हा आल्हाददायक वातावरण पाहण्यासाठी संडे, सॅटर्डे आणि संडे मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी मात्र महाबळेश्वरमध्ये गर्दी केलेली पाहायला दिसून येत आहे.